नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांच्या अनेक मुलाखती आता विविध वाहिन्यांवर घेतल्या जात आहेत. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांचा हा सगळा पुढचा जो प्रवास आहे मुख्यमंत्री म्हणून तो कसा राहील याविषयी विचारलं जाते. आणि त्याच्यात देवेंद्र फडणवीसांनी एका मुलाखतीत सांगितलं की आगामी काळामध्ये जी काय 5 वर्ष ते काम करणार आहेत त्या 5 वर्षांच्या काळामध्ये ते प्रामुख्याने महाराष्ट्रामध्ये कसा बदल घडवता येईल त्या बदलाचं राजकारण ते करणार आहेत. आणि त्याच्यात आपण कधी बदल्याचं राजकारण करणार नाही. बदल्याचं म्हणजे कोणाचाही सूड उगवण्याचं, कोणावर तरी डूख धरण्याचं हे जे राजकारण आहे हे आपण करणार नाही. तर आपण बदलाचं राजकारण करू ज्याच्यामधनं महाराष्ट्राची प्रगती होईल, महाराष्ट्राचं हित साधलं जाईल, महाराष्ट्राचा विकास होईल, हेच राजकारण आपण करणार आहोत. आणि ज्यांनी कोणी आपल्याला आत्तापर्यंत डिवचलं, आपल्यावर वेगवेगळ्या पद्धतीने टीका केली, अत्यंत खालच्या भाषेमध्ये टीका केली, त्यांचा आपण बदला घेणार होतो आणि तो बदला आपण घेतलेला आहे. तो कसा, तर आपण त्यांना माफ केलेलं आहे, आपण त्यांना क्षमा केलेली आहे आणि त्यातून आपला बदला पूर्ण झालेला आहे. म्हणजे आपल्याला आता काही करण्याची आवश्यकता नाही. मी त्यांच्याविरुद्ध कोणत्याही प्रकारचं त्यांचा बदला घेण्याची, सूड घेण्याची अजिबात भावना मनामध्ये नाही. तर हे फडणवीसांनी या मुलाखतीमध्ये म्हटलेलं आहे. आणि यातून आपल्याला आठवतं ते उद्धव ठाकरेंचा काळ. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना किंवा मुख्यमंत्रीपदावरून पायउतार झाल्यानंतर सुद्धा नंतरचा जो 2.5 वर्षाचा काळ आहे, या सगळ्या काळामध्ये उद्धव ठाकरेंनी केवळ सुडाचं राजकारण केलं. एक तर सुरुवातीला महाविकास आघाडीचा जो प्रयोग झाला तोच मुळी फडणवीसांना सत्तेपासून लांब ठेवायचं, भाजपला सत्तेपासून लांब ठेवायचं यासाठी झाला, महाराष्ट्राचं हित करण्यासाठी झाला नाही. त्यांना सत्तेपासून दूर ठेवलं तर आपल्याला मुख्यमंत्री होता येईल या उद्देशाने तो प्रयोग झाला. आणि त्यातून मग तेव्हापासून आपण पाहिलं की फक्त आकस करणे दुसऱ्याचा, दुसऱ्याबद्दल सातत्याने सुडाची भावना ठेवणे, दुसऱ्याचं कसं वाईट होईल, दुसऱ्याला कसं दहशत बसेल, धडा शिकवता येईल, हीच भावना वारंवार आपल्याला पाहायला मिळेल. त्यांच्या अनेक कृतीमधनं दिसून आली. मग कोणाला तुरुंगामध्ये टाक, कोणी काही पोस्ट लिहिली तर त्याला तुरुंगवास घडव, त्याच्याविरुद्ध अनेक ठिकाणी केसेस घातल्या गेल्या. उदाहरणं सांगण्याची गरज नाही. पत्रकारांना धडा शिकवण्याचा प्रयोग झाला, हे सगळं केलं जाऊ लागलं आणि त्याला पाठिंबासुद्धा दिला गेला मीडियातून किंवा चांगल्या पद्धतीने काम करतायत. आणि त्यातून मग उद्धव ठाकरे यांना म्हणा किंवा महाविकास आघाडीला असं वाटायला लागलं देवेंद्र फडणवीस यांना संपवण्यासाठी किंवा त्यांचं राजकारण पूर्णपणे संपुष्टात आणण्यासाठी आपल्याला हा उत्तम मार्ग सापडलेला आहे. एक प्रकारे महाविकास आघाडी नव्हे, त्याच्यामध्ये विकास काहीच होत नव्हता महाराष्ट्राचा, केवळ महाआकस हाच त्याच्यामध्ये दिसत होता आणि त्यातून सगळे राजकारण चालू होतं. आणि मग रोजच्या रोज मग फडणवीसांबद्दल म्हणजे आता आपण या प्रचारामध्ये सुद्धा पाहिलं, लोकसभेचा प्रचार असो, लोकसभा निवडणुकीचा किंवा विधानसभा निवडणुकीचा, त्याच्यातही अत्यंत खालच्या भाषेमध्ये टीका ही फडणवीसांवर केली गेली. ते पुन्हा येईन म्हणाले तर त्याला सुद्धा डिवचलं गेलं, त्याची थट्टा उडवली गेली. आणि ती अशीच नुसती थट्टा नव्हती, तर एक प्रकारे आम्ही कसं तुम्हाला संपवलेलं आहे, 25 वर्षात आमचंच सरकार राहणार आहे अशा पद्धतीने सांगितलं गेलं. आणि यातून फक्त दिसत होतं ते सुडाचं राजकारण, एखाद्याला संपवण्याची भाषा त्याच्यातून दिसून आली. पण आपल्याला माहिती आहे की जेव्हा एखाद्याचं वाईट करण्याचा प्रयत्न होतो, एखाद्याचं घर जाळण्याचा प्रयत्न होतो, एखाद्याचं करिअर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न होतो, तेव्हा त्याच्यात स्वतःचेही हात पोळले जात असतातच. त्यासाठी जो निखारा उचलला जातो दुसऱ्याचं घर उद्ध्वस्त करण्यासाठी, त्याच्यातून स्वतःचाही हात भाजतोच, हे नेहमी लक्षात ठेवायला पाहिजे. पण ते उद्धव ठाकरेंच्या सरकारने, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखाली आणि स्वतः उद्धव ठाकरे यांनी कोणीच लक्षात ठेवलं नाही. रोजच्या रोज फक्त आरोप करणं, वाईट बोलणं, सुडाचं राजकारणच करत राहणं, डूख धरणं, हेच करत राहिल्यामुळे शेवटी आज काय अवस्था आली आपण पाहतोय उद्धव ठाकरेंच्या पक्षाची. इतकी वाताहत त्यांच्या पक्षाची झाली, त्याला कारणीभूत काय भाजप नाहीये. भाजपने काय त्यांचे पक्षातले लोक फोडले असं जे म्हटलं जातं, पण ते प्रत्यक्षामध्ये तुम्ही जे सुडाचं राजकारण करायला सुरुवात केली त्याच्यामुळे सुद्धा कंटाळून हे सगळे लोक बाहेर पडले. आणि तसं नसतं तर आज लोकांनी त्यांना निवडून दिलं नसतं, ते सगळे लोक निवडून आले. Eknath Shinde तर 57 जागी विजय मिळवलेला आहे. ते का निवडून आले? कारण लोकांना ते सोडून गेलं, ते गद्दार आहेत यावर अजिबात विश्वास नव्हता. उलट लोकांना कळलं की यांनी केलेलं राजकारण हे फक्त सुडाचं राजकारण आहे, धडा शिकवण्याचं राजकारण आहे. एखाद्याला सत्तेपासून लांब ठेवून त्याचा आनंद, जो असुरी आनंद आहे तो घेण्याचं हे राजकारण आहे आणि ते लोकांना अजिबात पसंत नव्हतं.
पण उद्धव ठाकरेंनी ते राजकारण केलं, त्यामुळेच ते सगळे लोक त्यांच्या पक्षातून बाजूला झाले. आणि आज आपण पाहतोय की उद्धव ठाकरेंच्या पक्षामध्ये केवळ 20 आमदार निवडून आले. ही अवस्था त्यांच्या पक्षाही झाली, ही घसरण त्यांच्या पक्षाही झाली. देवेंद्र फडणवीसांनी ही योग्य पद्धतीने ओळखलेली आहे. त्यांनाही माहितीच आहे, इतकी वर्ष ते आमदार आहेत, इतके वर्ष राजकारणामध्ये आहेत महाराष्ट्राच्या. त्यांनाही कळलं की ज्या पद्धतीने उद्धव ठाकरेंनी हे सगळं राजकारण केलं त्याची परिणती जी आहे ती काय झाली आहे हे त्यांना पुरतं कळलेलं आहे. तेवढे ते निश्चितपणे शहाणे आहेत. म्हणूनच ते म्हणतायत की आम्हाला बदलाचं राजकारण करायचं आहे, बदल्याचं नव्हे. एक गोष्ट फडणवीसांना चांगली माहिती आहे की जेव्हा राजकारणी व्यक्ती, राजकारणामध्ये असलेले जे कोणी नेते असतात, कार्यकर्ते असतात, समाजात वावरत असतात, हे सगळे लोक जे असतात यांना आशीर्वाद हवे असतात जनतेचे, आणि ते जनतेचे आशीर्वाद मिळवणं आवश्यक असतं. एक एक माणसाला जोडणं आवश्यक असतं, प्रत्येक माणसाचा आशीर्वाद आवश्यक असतो. तो आशीर्वाद जर मिळाला तर ते सरकार टिकतं. आणि तो आशीर्वाद जो आहे तो वेगवेगळ्या पद्धतीने मिळतो. कधी मतदानाच्या रूपामध्ये मिळतो, कधी जनतेच्या सदिच्छांच्या रूपामध्ये मिळत असतो. आणि ते वातावरणात दिसतं की लोक कोणाच्या पाठीशी आहेत. ही जी आत्ता योजना 1,500 रुपयांची महिलांसाठी योजना आणली, टीका झाली त्याच्यावर, पण आज अनेक महिलांचे आशीर्वाद त्याच्यावर मिळाले ज्यांना या 1,500 रुपयांची सुद्धा आवश्यकता होती. त्यांचे आशीर्वाद निश्चितच मिळालेत. मतं जी आहेत ती त्या सगळ्याच महिलांनी दिली असतील असंही नव्हे, पण तरी देखील त्यांच्या अशा अनेक महिलांचे आशीर्वाद मिळाले. असे अनेक ज्येष्ठ आहेत त्यांचे आशीर्वाद मिळाले, युवकांचे मिळाले, मुलांचे मिळाले, अनेक संघटनांचे आशीर्वाद मिळाले. हे आशीर्वाद घेणं अत्यंत आवश्यक असतं. आशीर्वादाच्या जोरावर, जनतेच्या आशीर्वादाच्या, जनतेच्या पाठिंब्याच्या जोरावर राजकारण चालतं. नरेंद्र मोदी आज 3 टर्म जे प्रधानमंत्री आहेत भारताचे, ते उगाच नाही आहेत. त्यांना हा जनतेचा आशीर्वाद लाभलेला आहे. आणि तो कशामुळे? तर जनतेच्या खात्यामध्ये थेट पैसे जमा होणं, योजनांचा लाभ थेट प्रत्येक माणसाला मिळणं, मधल्या दलालांनी ते हडप करणं, ही जी प्रथा होती ती सगळी बंद केली त्यांनी. त्यातून प्रत्येक माणसाला पैसे मिळत आहेत, शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होत आहेत, महिलांना गॅस योजनांचा फायदा होतोय. हे सगळं जे मिळतंय त्यातून जनतेचा आशीर्वाद त्यांना मिळाला. आणि हे देवेंद्र फडणवीसांनी पाहिलेलं आहे, म्हणून ते नेहमी नरेंद्र मोदींचं उदाहरण सांगतात. आणि त्यामुळे त्यांना वाटतं की आपल्याला जे राजकारण करायचे ते बदलाचं करायचे, बदल्याचं नाही. कारण त्यांना कळलेलं आहे आणि त्यांना माहितीच आहे की उद्धव ठाकरेंना जी ठेच लागलेली आहे त्याच्यामुळे त्यांच्या पक्षाची जी वाताहत झालेली आहे ती आपल्या पक्षाची होऊ नये यासाठी आपल्याला बदलाचं राजकारण फक्त करावं लागेल, बदल्यांचं नव्हे. तेवढे निश्चितपणे ते शहाणे आहेत, तेवढे समजदार आहेत, हे त्यांच्या अनेक वर्षाच्या राजकारणातून त्यांनी ओळखलेलं आहे. त्यातूनच ते मुलाखतीमध्ये सांगतायत. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.